नमस्कार मंडळी, रोज जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी काही ना काही हवं असतं. तर आज मी जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी एक नाही दोन नाही तर तीन तीन रेसिपी घेऊन आली आहे. मस्त असं चटपटीत रेसिपी आहेत. तर पहिली आहे दही मिरची, दुसरी आहे दही मिरचा आणि तिसरी आहे फोडणीची कोशिंबीर. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि मंडळी, रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मंडळी, रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये 2 चमचे धने घातले आहेत आणि 1 चमचा जिरं. आता हे छानपैकी मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचं आहे. खरपूस भाजून झाल्यानंतर हे थंड करून आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता सोबत आपण ह्यामध्ये अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण खूप छान अशी टेस्ट येते. सोबतच इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, म्हणजे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मीठ घालू शकता. आता हे छानपैकी मिक्सरमध्ये बारीक त्याची पावडर करून घ्यायची. आता मी इथे एक ताट घेतला आहे, त्यामध्ये आपण तयार केलेली पावडर काढून घ्यायची आहे. सोबतच ह्यामध्ये मी 2 ते 3 चमचे शेंगदाण्याची कूट घातलेले आहे, जे मी ऑलरेडी करून ठेवते घरात, तेच घातले आहे. आता इथे मी मिरच्यामध्ये भावनगरी मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही मिरच्या घेऊ शकता, काही हरकत नाही. आपण त्यांना सर्वप्रथम मधून कट करून घ्यायचं आहे. अशा रीतीने तुम्ही बघू शकता. अशा रीतीने कट केल्यानंतर आपल्याला अशा रीतीने का कट करायचा आहे, कारण जो आपण मसाला तयार केला आहे ते ह्यामध्ये भरायचा आहे. सर्व मिरच्या कट करून झालेल्या आहेत. मिरची भरपूर अशी मसाल्याने भरून घ्यायची आहे. पूर्णपणे प्रेस करत करत मिरची पूर्ण भरून घ्यायची आहे. एक एक करत सर्व मिरच्या इथं भरून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे मसाला भरलेली मिरची आपण दह्यात घालायची आहे. तर इथे मी 1 वाटी दही घेतलेला आहे, ते आपण सर्वप्रथम फेटून घ्यायचं आहे. दही आंबट आहे, शक्यतो दही आंबटच घ्या, खूप छान अशी टेस्ट येते, तिखट आणि आंबट. छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं पातळसर असं ताक तयार होईल अशा पद्धतीचं. आता आपण तयार केलेल्या मिरच्या ह्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. मिरच्या खूप लांब असल्यामुळे भांड्यात बसल्या नाहीत, तर मी दह्यात भिजवलेल्या मिरच्या ताटातच ओतून घेतल्या आहेत आणि दही आणि मसाला सर्व एकजीव करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही हे अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवा, नाहीतर डायरेक्ट फोडणी दिली तरीसुद्धा चालेल. तर इथे फोडणीसाठी मी 2 चमचे तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि काही कढीपत्त्याची पानं घालून घेतली आहेत आणि त्या तयार केलेल्या आपण दह्यात भिजवलेल्या मिरच्या ह्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. तेल छान कडकडीत तापून मगच मिरच्या घालायच्या आहेत. आता तयार केलेल्या दह्यातल्या मिरच्या ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी, पहिले मी हळद घालायला विसरली, पण मी इथं मागून हळद घालत आहे. सो तुम्ही मसाल्यामध्येच हळद घाला किंवा तेलात घातली तरीसुद्धा काही हरकत नाही. सोबतच वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सतत मिक्स करत राहायचं आहे. लो फ्लेमवर छान असं दह्यात मिरच्या शिजवून घ्यायच्या आहे. पूर्णपणे दही आटेपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. किमान 5 ते 6 मिनिटात हे पूर्णपणे दही आटून होईल अशा पद्धतीचं. तर मंडळी, तयार आहे आपली पहिली रेसिपी दही मिरची. आहे की नाही मस्त आणि झटपट सोपी रेसिपी. तर पहिली रेसिपी झाली. आता आपण वळूयात दुसऱ्या रेसिपी. दुसरी रेसिपी म्हणजे दही मिरचा. सो मी इथे ताकातच केलेला आहे. तुम्ही घट्ट दहीसुद्धा घेऊ शकता, कारण ते दही घोसळून परत नंतर पातळच करायचं आहे. खूप चटपटीत आंबट गोड तिखट अशी रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. तर इथे गॅसवर मी अशा मस्त चटपटीत तिखट तिखट मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट किंवा कमी तिखटाच्यासुद्धा घेऊ शकता, काही हरकत नाही. छान असं अलटीपलटी करत करत अशा रीतीने भाजून घ्यायच्या आहेत. हे पहा, छान अशा मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण भाजलेल्या मिरच्या थंड करून घ्यायच्या आहे व त्याच्यावरील काळसर जे जळलेलं होतं ते आपण काढून घ्यायचं आहे थोडंसं. आणि खलबत्त्यात काढून घेतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. सोबतच अर्धा चमचा धनेपूड, किंचित अशी हळद घालायची आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता हे खलबत्त्यामध्ये छान असं ठेचून घ्यायचं आहे. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर ही प्रोसेस तुम्ही प्लस मोडवर मिक्सरमध्ये करून घ्यायची आहे, कारण आपल्याला हे दाटसर म्हणजे जाडसर वाटायचं आहे, बारीक करायचं नाही. छान असं अशा पद्धतीचं हे पहा मंडळी, तुम्ही बघू शकता. आता इथे मी एक वाटी ताक घेतलेला आहे, तुम्ही दहीसुद्धा घेऊ शकता. आणि आपण जो तयार केलेला ठेचा म्हणजे मिरचीचा ठेचा होता तो ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे, अवघी आयत्या वेळेत करण्यात यावी अशी ही रेसिपी आहे. आता सगळ्या शेवटी आपण ह्यामध्ये किंचित अशी साखर घालायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याला एक छोटीशी फोडणी द्यायची आहे. फोडणी नाही दिलेत तरीसुद्धा काही हरकत नाही, असंच खाऊ शकता. एक चमचा तेल घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि कढीपत्त्याची काही पानं घालून घ्यायची आहेत. आता ही तयार केलेली फोडणी आपण ह्या दही मिरचामध्ये घालून घ्यायची आहे. तर मंडळी, आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी आयत्या वेळी करण्यासाठी. तर मंडळी, तयार आहे आपला दही मिरचा. छान आहे की नाही, मस्त अशी.
तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, वळूया तिसऱ्या रेसिपीकडे. फोडणीची कोशिंबीर. कोशिंबीर तर आपण नेहमीच घरात करतो, पण ही काहीतरी वेगळी म्हणून फोडणीची कोशिंबीर खूप अप्रतिम लागते मंडळी. तर त्यासाठी इथे मी एका भांड्यात एक मोठी काकडी चिरून घेतलेली आहे. सोबतच इथे मी कोबी घेतलेला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, छान अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि भरपूर असं दही घालून घ्यायचं आहे. दही आंबट घ्यायचं नाही जास्त, शक्यतो कमी आंबटवालंच दही घ्या. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा चाट मसाला घालून घ्यायचा आहे. किंचित असं लाल तिखट घालायचं आहे, लाल तिखट जास्त घालायचं नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये अजून तुमच्या आवडीच्या भाज्या ॲड करू शकता, हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळ्या शेवटी इथे मी अगदी 1 चमचा मटकी मोड आलेली घातलेली आहे. तुम्ही मूग घालू शकता, तुमच्या आवडीचे कोणतेही कडधान्य घालू शकता काय किंवा नाही घातलं तरीसुद्धा काही हरकत नाही. फोडणी देण्यासाठी इथे मी पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम केलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. मोहरी जर तडतडली नाही तर ती कोशिंबीरमध्ये कडू लागेल. छान अशी मोहरी तडतडली की आपण त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. एक हिरवी मिरची कट करून घालायची आहे. छान अशी फोडणी भाजून घ्यायची आहे. खमंग फोडणी भाजून झाल्यानंतर आपण ही फोडणी कोशिंबीरमध्ये घालून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आहे की नाही झटपट आणि मस्त चटपटीत अशी रेसिपी. तर मंडळी, तयार आहे आपली मस्त अशी फोडणीची कोशिंबीर. तर मंडळी, तुम्हाला ह्या माझ्या तिन्ही रेसिपी कशा वाटल्या? रेसिपी जर आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, श्रावण स्पेशल खूप छान छान रेसिपीज आहेत आपल्या चॅनलवर, तो जाऊन नक्कीच बघा. आणि गणपती स्पेशल मोदक रेसिपीज पण आहेत.